तुमचं वय सर? 42. तर तुमच्या मते आज महाराष्ट्राच्या लोकांसमोर सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे सांगू शकता का? मराठा आरक्षण. ओबीसीतून मराठा आरक्षण. ओके. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामावर तुम्ही मराठा आरक्षण जोपर्यंत ओबीसीतून मिळत नाही पन्नास टक्क्याच्या तोपर्यंत कोणत्याही पक्षावर हे नाही. मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, विरोधी पक्ष नाही. अजित पवार यांच्या कामावर नाही का सर खुश? काय सांगू नविकास आघाडी नाही आणि नाही. नाराज माहिती पण नाही का सर जी आम्हाला पन्नास टक्के ओबीसीतून आरक्षण देईल त्यांच्यावर आम्ही खुश ओके म्हणजे देवेंद्र फडणवीस अजित पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोणाच्या कामावर खुश नाहीत का तुम्ही ना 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 माई माई थी। सर नाही विरोधी पक्षाचे सुद्धा ठीक आहे विरोधी पक्ष नाही आणि ऐकून घ्या विरोधी पक्ष आणि माविक पण नाही आणि महाविकास आघाडी पण नाही ठीक आहे तर तुम्हाला शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये कोण आवडतात सर जास्त यशे राजकीय पुढारी आवडत नाही जे आम्हाला ओबीसीतून आरक्षण देईन पन्नास टक्के जात ते आवडतो आम्हाला ठीक आहे सर केंद्र सरकार मोदींच्या कामावर खुश आहात का काही सुद्धा नाही कोणावरच नाही या काही याच्यावर नाही जे राजकीय पक्ष आम्हाला आरक्षण देईन ते आमचा कळलं बोला तुमच्या क्षेत्रामध्ये सर विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला मतदान करू इच्छिता जे आम्हाला ओबीसीतून आरक्षण देईन पन्नास टक्केच्या त्याला आम्ही मतदान सर तुमच्या क्षेत्रामध्ये राहुल मोठे तानाजी सावंत आहे त्यापैकी का जी म्हणून जरांगी पाटील निर्णय घेताल ती आम्हाला मान्य राहील म्हणजे जरांगे पाटील यांच्या उमेदवारांना का उमेदवारांना नाही ती जर निर्णय घेतील जर समजा या सरकारनं माहिती सरकारनं जर आरक्षणाच्या बाजूने निर्णय घेतला तर आम्ही त्याला मतदान करणार हा महायुतीने म्हणजे तुमचं आरक्षण दिलं तर तुम्ही महायुतीला कराल का हो शंभर टक्के पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून जरंगे पाटील ज्याप्रमाणे मागणी करतात त्याप्रमाणे जर आरक्षण दिलं असे असणारुतीनं तर आम्ही माहितीला मतदान करणार शंभर टक्के मतदान करणार ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत ठीक आहे हो शंभर टक्के करीत नाही तुम्ही ऐकून घ्या महायुतीला सपोर्ट करीत नाही जर जर त्यांनी पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून आरक्षण दिलं तर मतदान करणार करणारुतीला हा पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीतून हा ठीक आहे सर आणि सगळे सोयराय ऐकून घ्या सगळे सोयरायची जर अंमलबजावणी केली ह्यांनी तर शंभर टक्के सगळ्या समज त्यांना आनंदाने मतदान करेल ठीक आहे सर तुम्हाला काय वाटतं सर मग सध्या महाराष्ट्रामध्ये महायुती पुढे आहे की महाविकास आघाडी पुढे आहे कोणीही पुढे नाही जोपर्यंत झोरंगे पाटील म्हणते सरांगी पाटील सगळे अम एल बजावणी पन्नास टक्के ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कोण असं काही खरं नाही झरंगे पाटील जी निर्णय घेतील आमच्या बऱ्याचशा जवळजवळ नव्वद टक्के मराठा समाजाला मान्य आहे बघा सामान्य जे मराठा समाज मतदार आहे किंवा हा तो पूर्णपणे जरा पाटील जी मानतील असाल आम्हाला सरकारनं जर मान्य मान्य केली तर शंभर टक्के समाज त्यांच्या मागे राहणार माहिती मागे राहील सर तुम्हाला काय वाटतं मग म्हणजे पुढील मुख्यमंत्री पदासाठी सर्वात चांगला पर्याय म्हणून कोण असेल सर ती आरक्षण देण्यावर डिपेंड राहील आरक्षण शिंदे उद्धव ठाकरे मॅडम मी काय म्हणतोय जोपर्यंत शासन निर्णय घेत नाही सगळे सगळे अंमलबजावणी पन्नास टक्के जास्त आरक्षण ओबीसीतून ठीक आहे सर हा अंमलबजावणी केली तर निश्चितच आपण मतदान करणार ठीक आहे. तर तुम्ही पाच वर्षापूर्वी वोट केला होता का विधानसभेमध्ये? मॅडम आम्ही जे कायम वोट करतोय. पाच वर्षापूर्वी कोणाला केला होता विचारलं? गुप्त मतदान मॅडम ते कसं सांगायचं हो? ठीक आहे सर. मग आज यावेळेस विधानसभा झाली तर तुम्ही कोणाला करू इच्छिता सर? जसं की तुम्ही म्हणालात. पन्नास टक्के आरक्षण दिलं तर माहितीला का? पन्ना, हो पन्नास टक्केच्या आज जर ओबीसीतून आम्हाला केलं आरक्षण दिलं तर निश्चित माहितीला मदन करू काय करायचं आम्हाला माविकाचा घडीचं कोणाचं आमचं आम्हाला दिल्यावर बघा का काय करायचं आम्हाला त्या दिवशी मी शेती करतो मॅडम ठीक आहे सर हा त्या दिवशी रंगेपाटलं पृथ्वीराज तांबे देवळाली पृथ्वीराज तांबे काय सर पृथ्वीराज तांबे हा ठीक आहे सर हो कळवा कळवा वर असे पन्नास टक्के जातो सगळे स्वरायची जर अंमलबजावणी केली निश्चित मराठा समाज मायुतीला एकनाथ शिंदे फडणवीस अजित पवार डोक्यावर गेल म्हणावं ओके सर तुमचा धर्म हिंदू का हो हिंदू मारणार मॅडम भारतात राहणार हिंदूच राहणार हो हो सर ठीक आहे सर धन्यवाद सर तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल आणि सर आमच्या प्रश्नांची उत्तर दिल्या त्याबद्दल धन्यवाद दिवस चांगला तुम्ही पुन्हा जर पे सर्व करताय सर एनआरपी टीम कडून सर एनआरपी म्हणजे काय नॅशनल रिसर्च प्रोग्राम बरं बरं हो सर ठीक आहे दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा